तर आता माझं सगळं काम आवरलेलं आहे, पूजा बिजा झालेली आहे. तुमचं झालं का पूजा? कमेंटमध्ये मला सांगा. तर आज मी म्हणलं की दही बनवायचं आहे मला, तर मी म्हणलं थोडंसं व्हिडिओ पण बनवून टाकावा. तुम्ही मला सांगा तुम्ही कसं बनवता. तर मी तर अशी बनवते. तर चला मी तुम्हाला दाखवते. हे 1 लिटर दूध आहे, तर मला एवढं नाही लागणार आहे दहीला, तर मी थोडंच बनवत असते, 2-3 दिवस पुरण असंच. तर मी हे याच्यामध्ये टाकून घेणार आहे थोडंसं. एवढं याचंच मी बनवणार आहे दही. गॅसवर ठेवायचं, याला चांगलं असं उकळून घ्यायचं. तर असं उकळून घ्यायचं चांगलं असं. मग आता मी गॅस बंद करणार आहे. याला चांगली उकळी आलेली आहे आणि याला गार व्हायला ठेवणार आहे 5 मिनटं. दूध येणं गार झालं आहे, म्हणजे कोमट असतानाच आपल्याला दही टाकायचं. तर हे दही मी 2-3 दिवसांनी टाकत असते. मी ह्याच्यातच टाकत असते दूध गरम करून, पण आता व्हिडिओ काढायसाठी मी पातेल्यात टाकलेलं आहे. तर ह्याचे फक्त 2-3 चमचेच आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. बस एवढंच टाकायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोमट असतानाच आपल्याला दही टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे झाकून ठेवून द्यायचं आहे आणि संध्याकाळपर्यंत. आता मी 11 साडेअकरा वाजता हे दूध दही बनवायला घेतलेलं आहे. तर मग मला 4 साडेचार वाजेपर्यंत दही होऊन जाईल. तर हे दही आहे ना, तर आंबट आहे, मी घरी बनवलेलं आहे ना, ते आंबट आहे दही. ते पॅकेटवालं दही नाही आहे, घरचं दही आहे. एक माणूस येतो विकायला, त्याच्याकडून मी घेतलेलं होतं 15 दिवसाआधी. 10 रुपयाचं घेतलं होतं इरजानापुरतं. तर मी तेव्हापासून घरीच बनवते आणि दही मी फक्त 2-3 दिवसासाठीच बनवत असते, जास्त दिवस पण मी ठेवत नाही दही. तर मग आता हे झाकून ठेवायचं, 4 वाजता मला हे दही होऊन जाईल. झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर बघा झाली आहे दही, असं बनते माझी दही. तर उद्यापर्यंत चांगलं होऊन जाईल याचं फर्मेंट, एकदम मस्त असं दही झाली याची. आंबटपणा पण आलेला आहे त्याला, तरी मी उद्यापर्यंत अजून नीट ठेवणार आहे. मग डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवत असते मी. तर हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर असं बनतं दही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा मला की कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ. चला तुम्ही बाय.